काय बाबा, आता घेऊन जाऊ आपली मुरालकी. हा.
अहो, घेऊन जायचं ठीक आहे आबा, पण ती मला आहे ना काय पटतच नाही बुवा.
हां. आपण ती आपल्या नात्यातली मुलगी, असं काय करतो हा?
नाही पण तुम्हाला मी म्हणलं होतं का नाही, ह्या बघा तुम्हाला म्हणलं होतं ना मी की नको ही पोरगी, मला आवडती ती दुसरी करू, पण तुमचीच लय हाऊस नाही आपल्या नात्यातली आहे, बहिणीची पोरगी आहे, हीच करायची.
हा. नाही, आता घेऊन जाऊ आपण. हा.
चला. हाय बघा आत्या इथंच येत, बोला.
काय करते आके?
काय नाही बाबा, चाललंय काम.
हा.
काम चाललंय. लय दिवसातून आला रे.
काम चाललंय. आलो म्हणलं जावा, जरा काम होतं तुझ्याकडं.
काय काम आहे? लय दिवसातून आला.
अरे होतं काम म्हणून आलो तुझ्याकडं. काय मी येऊ नाही का काय?
ये ना, आम्ही का नाही म्हणलोय.
नाही, नाहीचा नाही विषय, पण जरा काम होतं तुझ्याकडं.
काय काम होतं?
काय आता याच्या मुलीबद्दलचा विषय. हा.
काय मुली बदलचा?
आता दे पाठवून, कवर ठेवते तिला.
पोरीला सासरवास आहे बाबा, मी नाही पाठवायची पोर.
काय सासरवास केलाय आम्ही? हा. सगळं
तुम्ही लय सासरवास पोरीला करता माया.
सगळं व्यवस्थित आहे तिचं, काय वाईट आहे तिचं? हा.
व्यवस्थित कसं, मला काय हवंच आहे काय पोर ठेवायची मग?
नाही नाही, असं नको म्हणू, असं नको म्हणू. हा.
नाही नाही, पोर लावणार नाही, मी पोर लावणार नाही.
पाठवून दे.
आता तुमचाच भाऊ आहे तिथं, आणि मग त्यो कस काय सासरवास करीन का माझी आई खोटं बोलती मग?
तुझी आईच तिला जळजळाट करीती जास्ती.
कसं आहे का?
ह्या बघा आबा, असंही बोलणं यांचं.
पोर मला सांगती रडू रडून म्हणली, मी मला जायचंच नाही, आत्महत्या करीन म्हणली, पण तिकडं नाही जायचं.
कसं काय करायचं बाबा सांग आता. करून नाही केली आता नात्यातली. हे बघ, ऐक माझं कसं आहे, आपण जर दोघांनी भांडत बसलं तर यांचं कसं व्हायचं उद्या?
पोर माझी इडी नाही, माझी पोर लई शियानी आहे, पण माझ्या पोरला सासर लई.
आता कोण सासरवास करतंय तिला? हा?
नाही बाबा, पोर चांगली सांभाळली तर लावीन, नाही तर पोर नाही लावणार. माझी पोर फसन तुमच्या इकडं.
काय करायचं बाबा?
काय आता ह्या बघा तुम्हाला तर माहिती आहे, काय भांडणं असते ना आमची असते ना एखाद्या वेळी, सासरवास काय चालत त्यात, नवरा बायकोची भांडणं नाही होत का?
सांग ती पोर मला सासरवास येईन.
बाई मिटून घेते ते त्यांच्या आपलं दोघं जण बघून घेते ना, आपल्या आपल्यात कशाला वादविवाद करते?
मिटता असलं तर पोर लावीन, नाही तर पोर मी लावू शकत नाही.
नाही नाही, मिटून घेते ती.
हा.
ते त्यांचं त्यांचं सुखात चालू दे, पण आपल्या आपल्यात कशाला वाद करते?
तात्पुरता नको, तू जरा लक्ष ठेवू घरात.
अहो लक्ष आहे बाई माझं.
हा का नाही तर हात उडून बोलू नको, माझ्या पुढचं बेकार होईल.
नाही नाही बाई, लक्ष आहे माझं.
हा.
बरं दुई लेकरं आपलीच आहेत. हा.
पोरं आपलीच आहेत, पोरांचं नाही काय.
हा.
आणि पोरांनी जरा येडेवानी नाही करावा.
आता हे बघा आबा, आता मी काय दारू पिऊन येतोय का?
नाही, दारू नाही पित माझ.
मग पोर काय येडेवानी करती?
अहो होत, अहो भांड्याला भांड लागणारच ना, तिने लगेच एवढं अंगात आणत का कुठं?
आमची पोरच येडी आहे का? घरात लक्ष आहे ना पण?
म्हणजे
मालकाचं लक्ष आहे का आमच्या पोरीव?
हे बघा आबा, माझं सगळं लक्ष आहे घरात, तुम्हाला माहिती आहे मी काय वायफट पोरगा नाहीये. एवढं सगळं चांगलं असल्यावर काय कारण आहे निघून यायचं?
काहीच कारण नाही ना. हा, काहीच कारण नाही.
आई कधी आले हे?
ती मग वाढवळ झाल्यात आल्या, ते म्हणतात मोराळकी पाठवा.
आता एवढ्या दिवसांनी आता आठवण आली का?
बघ ना.
हे बघा, असं आडव्यात बोलल्यावर कसं जमायचं?
नाही नाही, पण अशा चुका बाई, तुला काय आम्ही त्रास काय करतोय, काय त्रास दिला तुला?
पण मामा त्रास असल्याशिवाय मी निघून आले का? जर मला तर तिथं सगळंच व्यवस्थित असतं तर मी आलेच नसते ना एवढा दिवस इकडं.
बरं, काय चुका झाल्या असतील तर घे पदरात बाई.
तुमचं काहीच नाही मामा, तुमची बायको आणि हे नवरा दोघं मिळून आहे ना मला फार नको नको केलं त्या घरामध्ये.
हां.
नको नको काय केलं आम्ही आता?
काय केलंय म्हणजे तुमचा एक शब्द आहे का माझ्या? मला गोडीने बोलणं हा एक शब्द तरी? हा
गोडीने बोललं म्हणजे काय गोडीने बोलायचं आता? कामं सांगितली की राग येतो आणि तिला काय गोडीने बोलायचंय?
काम सांगितलं म्हणजे एवढा दिवस कोणी केले मग घरातली कामं?
मग ते तुमचंच काम आहे ना, का आम्ही करायची घरातली कामं?
हे बघा असंच बोलतोय हे माणूस, मला नीट कधी बोलतच नाही, मग काय राहून माझा उपयोग आहे?
पोर माझी खोटी नाही बोलणार कधीच.
अहो खोटी नाही, खरं तेच बोलतोय ना मी. आता काय चुकीचं बोललं याच्यात? घरची कामं कुणी करायची?
मग काय आमचं पोर खोटं बोलतं काय? घ्यायचं मिटून दोघांनी घ्यायचं, आम्ही नेतो तिला.
मला यायचंच नाही, तुमचं तुम्ही तिकडे काही करा. नाही मला यायचंच नाही, जाऊ मी काय सांगणार दुसरं?
हे बघा
बरं मी
इकडं आल्यापासून ह्या माणसाने साधा मला एक फोन केला नाही, काय करते कशी आहे म्हणून विचारायला.
आबा, फोन केला नाही असं मी बी म्हणू शकतो का नाही?
हां, नाही नाही, करीत होतो फोन तो.
हा.
पण मी काय म्हणतोय,
आणि मग माझ्या पोरीला फोन का लागत नव्हता?
का लागत नव्हता आता मला काय माहिती का लागत नव्हता?
आई आई तू जाऊ दे.
आणि एवढं वाटतं तर तिने करायचा फोन,
का करीन मी?
मग मी तरी का करायचा?
बघितलं का? का करीन?
बरं काय नेमकं तू येणार आहे का नाही येणार आहे?
नाही यायचं मला.
मग असं कर, तू सोड चिठ्ठी दे आम्हाला.
ए बाबा, सोड चिठ्ठी मागू नको, बघते मी काय करायची ती.
नाही असं असेल तर जाऊ दे ना आबा, बरोबर आहे तुमचं बी.
हां,
सोड चिठ्ठी मागूच नका, मी कर मला काय जवळ तिची ऊब नाही घ्यायची.
अहो तुम्ही पाठवा ना बी ना असं बी करा ना, म्हणजे एकदाच होऊ द्या ना, काय देशील
उसा मला विचार करू द्या, मग पाठवीन.
विचार काय करायचा त्याला?
नाही पोर पाठवीन मी, पण जरा थोडा मला टाईम द्या.
काय करायचं बाबा आता मग?
नाही टाइम द्या म्हणजे काय आबा, ह्यांच्या काय नादी लागत बसायचे, हे अजून महिनाभर हिथं राहते ना.
नाही नाही, ते नाही ना उपयोगाचं.
तुम्हाला सांगते मी,
आणि असं बी तुमच्या पोरीला पटत नाही ना काय आमचं, राहू द्या ना विषय मग.
हां
तुम्हाला पण तेवढंच पाहिजे ते तुम्ही सांगा ना, तुम्ही कशाला दुसरं बाकीचं वाढवताय? माझ्यावरती ढकलून देण्यापेक्षा आहे ना तुम्ही सांगा की मला सोड चिठ्ठी पाहिजे म्हणून.
हा आबा मला सोड चिठ्ठी पाहिजे, चला जाऊ द्या मग, काय व्हायचं ते उद्या.
हां, मग आता तू येत नाही म्हणल्यावर काय करायचं आम्ही?
सोड चिठ्ठीचं नका बोलू, मी पोर पाठवते.
आणि मग सोपं असते का एवढं? आई बापाने ह्याच्यासाठी आपलं लग्न लावून दिले का?
मग तुम्हाला पण कळायला पाहिजे ना मग आपण बायकोसोबत कसं राहिलं पाहिजे ते. आई बाबांचंच नका ना नाव घेऊ, आपल्या दोघांची पण काय भांडणं असेल तुम्ही ते सांगा ना.
हे बघ, नवीन लग्न आहे, नवीन संसार आहे, काय पाहिजे म्हणजे मला काय आधी 4-5 बायका नव्हते अनुभव यायला.
चुका होत असते ना माझ्याकडनं बी थोड्या, पण समजून घ्यायला पाहिजे ना.
हा, घ्यायला पाहिजे.
का मला सगळं कळायला मी काय आधी 4-5 बायका केलेल्या आहेत का? अनुभव आहे का मला?
मग काय मला 4-5 नवरे होते का?
असते ना, मला नाही माहिती मग जा.
तुम्हाला बी असते मग.
हे बघा असं वाकड्यात बोलणं असेल ना, जाऊ दे मोर दे, मला नाही थांबायचं इथं.
पण मी आधी वाकड्यात बोलतच नाही, सगळं सुरुवात हे करतात आणि परत फिरून माझ्यावरती येतं.
तुला मी काय म्हणले, वाकड्यात नाही बोललो, काय चुकलं तर समजून घे म्हणलं.
काय ह्याच्यासाठी आले का तुम्ही? भांडणं करण्यासाठी आले का इथं?
भांडणं करायला मला जोरच नाही, सोडचिठ्ठी देऊन टाका, विषय संपून टाका इथंच.
हा, सोड चिठ्ठी देऊन टाका, तुम्हाला तर माहिती आहे.
ए सोड चिठ्ठीचं बोलू नका, मी पोर तुम्हाला पाठवते.
आई तू अशी कशी बोलते?
जाऊ दे आता, ते जरा टाइम द्या मला थोडा, मला विचार केला पाहिजे.
टाइम दे म्हणजे काय, इकडं आमचं घर उघड्यावर पडलंय, म्हातारा म्हातारी कामाला लावून आम्ही लग्न करून निवांत बसायचं का?
नाही नाही, 6 महिने पोर येते तेव्हा नव्हतं उघडं घर का.
मग अजून वाढवायचं का तुम्हाला 6 महिने?
हा नाही नाही, पोर लावीन मी, मला काय तिची ऊब नाही घ्यायची आता.
बघा पटतंय तुम्हाला तसं करा.
नाही नाही, थोडं समजून घेतल्याशिवाय कसं हे जुळल ते.
मामा तुमचं काहीच नाही, मी म्हणते ना, तुमचं ह्यांचं काहीच नाही मामांचं ह्याच्यात.
आईन नवरा बरोबर ना?
हा.
हो.
बघा मग काय करायचं आबा, नाही तर आम्ही जातो घरातनं निघून, मग व्यवस्थित राहीनी.
हा, मी जाते तुमच्या तिथे राहायला.
घ्या समजून घ्या, कशाला कुटाणा वाढवता उगाच.
मी आता पोर लावते 2-3 दिवसांनी.
आई तू अशी काय म्हणती, मला नाही जायचं.
हे बघा
काय पोर म्हणते बघा बरं, नाहीच म्हणते मला तराश आहे का हो पोरीला.
त्रास बिरास नाही. तुम्हाला एक सांगू का मी, हे बघ काय चुकत असेल तुला वाटत असेल ना माझं हे चुकीचं वागतोय बरोबर नाहीये, चुका तू सांगणं बरोबर आहे मला, तू सांगितलं नाही तर मला कळणार तरी कशा. पण आहे ना चुका हा एकांतच सांगायच्या असतात, चार चौघात नाही. हे चुकतंय तुझं, कळलं का?
बरं मी काय म्हणतो ऐका, तुम्ही दोघांनी बी थोडं जवळजवळ येऊन मिटून घ्या या गोष्टी, कशाला लांबवता उगाच. हां
आता 2-3 दिवसांनी पोर आणून घाली ते. चला चहा पिऊन जा, गोड व्हा. चला
चला
चल बाय.
चला चल रे बाळा.